हे राज्य मराठी माणसांचं नाही, तर हे Maharashtra मराठ्यांचं आहे. यशवंतराव चव्हाणांना सुवर्ण Maharashtra चा कलश आणला तेव्हा ग. त्र्यंब माडखोलकर नावाच्या पत्रकारांनी एक प्रश्न विचारला होता, हा Maharashtra कुणाचा होणार? त्यावेळी यशवंतराव चव्हाणांनी Maharashtra ला सांगितलं होतं की हा Maharashtra मराठी माणसांचा होणार, 18 पगड जातीचा होणार. आणि काल परवापासून हे जे काय आंदोलन आहे, GR काढणं आहे, बेकायदा वागणं आहे, संविधान विरोधी GR काढणं आहे, वेगवेगळ्या आमदारांनी, खासदारांनी, पक्षाच्या प्रमुखांनी जरांगेला जाऊन पायघड्या घालणं, रेड कार्पेट घालणं आणि त्याच्या आंदोलनाला पाठिंबा देणं. पाठिंबा द्या तुम्ही, द्यायला आमची अडचण नाही, पण ओबीसीच्या आरक्षणाचं काय होणार या एकाही प्रश्नावर ना संजय राऊत बोलले, ना उद्धवजी ठाकरे बोलले, ना सुप्रिया सुळे बोलल्या, ना अंबादास दानवे बोलले, ना बजरंग सोनवणे बोलले, ना Maharashtra मधले सत्तेतले आणि विरोधातली माणसं बोलली. आज भुजबळ साहेबांनी जो बहिष्कार घातलाय तो बहिष्कार Maharashtra तल्या ओबीसी भटके विमुक्त जाती जमातीच्या बांधवांनी अपील करावा. एक बाजू न्यायालयाच्या लढाईची आहे आणि दुसरी लढाई रस्त्यावरची आहे. इथल्या मुख्यमंत्र्याला, इथल्या सत्ताधाऱ्यांना, इथल्या आमदार खासदारांना जर फक्त मराठ्यांची बाजू कळत असेल तर गावगाडीतल्या ओबीसींचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. या बेकायदा GR ला विरोध करावा.
त्यांनी असं म्हणाले,
भुजबळ नाराज आहेत म्हणजे GR हा पक्का आहे असं भुजबळ यांनी, जरांगेंनी म्हटलंय.
अरे GR आहे ना, गव्हर्नमेंट रिझोल्युशन आहे. पक्का पक्का म्हणजे काय? आज रोजी उद्यापासून जो प्रभावित होणारा विद्यार्थी आहे, प्रभावित होणारा पंचायत राजमधला घटक आहे, ओबीसी बांधव आहेत, त्यांचं संपलंय ना आरक्षण.
नाही नाही, प्रश्न जरांगे आत्ता काय म्हणाले की ज्यांच्याकडे नोंदी नाहीयेत त्यांच्यासाठी सुद्धा हा गॅजेट आहे. गाव स्तरावर, तालुका स्तरावर समिती नेमण्यात आली आहे.
त्या GR मध्ये असं म्हटलेलं आहे, ज्याच्याकडे नोंदी नाहीत पण गावामधील, कुळामधील, नात्यातील एका माणसाकडं जर असं सर्टिफिकेट असेल आणि त्यांनी ॲफिडेविट दिलं तर त्या ॲफिडेविटद्वारे त्याला ते सर्टिफिकेट मिळणार आहे.
म्हणजे
त्यामुळं सगळे सोयरे आणि सरसकट या दोन्ही शब्दाचा अर्थ या GR मध्ये गव्हर्नमेंटनं सगळे सोयरे आणि सरसकट हा शब्द जरी बाजूला काढला असला तरी गावातील, कुळातील आणि नातेसंबंधातील हे शब्द केलेले आहेत.
तुम्हाला
त्यामुळं सरसकट आणि सगळे सोयरे हा शब्द काढून गावातील, कुळातील आणि नातेगोत्यातील यामुळे हे आरक्षण संपलेलं आहे. आणि आता हर एक माणूस आजपर्यंत टेबला खालून सर्टिफिकेट काढायचा, बेकायदा काढायचा, या GR द्वारे आता हर एक माणसाला सर्टिफिकेट काढता येणार आहे.
मग तरी देखील काय तुमचे नेते असतील किंवा अभ्यासक असतील, ते का संभ्रम निर्माण करत आहेत, म्हणत आहेत की ओबीसीला कुठलाही धक्का लागलेला नाही?
असं कोण म्हटलंय त्यांना तो प्रश्न विचारला पाहिजे.
बबनराव तायवाडे म्हणतात.
आम्हाला जेवढा GR कळतो त्या GRचा अर्थ मराठीमधून आहे, मराठीमधून GR आहे. त्यामुळं एका ॲफिडेविटद्वारे जर नात्यातल्या, गावातल्या आणि कुळातल्या माणसाला सर्टिफिकेट देता येत असेल, नातं म्हणजे कोणतं नातं? लग्नानंतरचं नातं का आंतरजातीय विवाहानं निर्माण झालेलं नातं? हे कुठं सांगितलंय? त्यामुळं ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. ते म्हणण्याचं कारण असं की रुलर असणारा, शासनकर्ता असणारा मराठा बांधव जर ओबीसी मध्ये आला तर ओबीसी त्यांच्या स्पर्धेत कुठेही टिकणार नाही आणि त्याचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे.
पण ओबीसी नेते तायवाडे तर म्हणतायत आम्हाला काय.
अरे मी वेळोवेळी सांगतोय तुम्हाला, तायवाड्यांना हा प्रश्न विचारा तुम्ही.
तुमचेच नेते एक वेगळी भूमिका स्पष्ट करतायत, एक वेगळ्या भूमिका स्पष्ट करतायत, नेमकं काय आहे?
आजच्या
आमचं म्हणणं आहे की त्यांनी GR एकदा नव्हे, दोनदा नव्हे, पाचदा वाचावा. तायवाडे साहेबांना जर कळला नसेल तर तायवाडे साहेबांनी तज्ञाचा सल्ला घ्यावा.
तुम्ही त्यांना फोन करून सांगू शकता.
नाही सांगायची काही आवश्यकता नाही. ज्येष्ठ नेते आहेत ते, कुणा अडून कशासाठी आणि का असं बोलतायत ते त्यांनाच माहिती. आम्हाला जो GR कळलाय तो मी तुमच्यासमोर वाचून दाखवलाय. मग अशी PC मध्ये तुम्हाला वाचून, प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवलाय वाचून तुम्हाला. त्यामुळं या GRचा अर्थ असा होतो की ओबीसी मधून पुढच्या दरवाजातून तुम्हाला एंट्री मिळत नाही, तर तुम्ही मागच्या दरवाजातून भगदाड पाडून ओबीसीच्या दायऱ्यामध्ये घुसलेले आहात. ओबीसीची झोपडी उद्ध्वस्त केलेली आहे.
कॅबिनेटमध्ये छगन भुजबळ यांनी बैठकीमध्ये सहभागी झाले नाहीत, मात्र इतर सगळे ओबीसी मंत्री आहेत तिथे. ते
त्या ओबीसी मंत्र्यांनी आपली भूमिका जाहीर करावी, अन्यथा जन्मानं तुम्ही ओबीसी होता, त्या त्या पक्षाचे कार्यकर्ते तुम्ही होता, ओबीसीचं आरक्षण जात असताना तुम्हाला त्याचं काही देणं घेणं नव्हतं. हे ज्यावेळी ते निवडणुकीला उभे राहतील त्यावेळी त्या त्या कन्सिस्टन्सीमध्ये त्यांना ओबीसी बांधव प्रश्न विचारतील.
राधाकृष्ण विखे पाटील म्हणले, तुम्ही जास्त लुडबुड करू नका, तुम्हाला जास्त कायद्याचं समजत नाही.
कुणाला?
तुम्हाला.
तुम्हाला.
राधाकृष्ण विखे पाटलांना जास्त कळतं काय? व्हेरी सोशल जस्टिस, पिढ्यान पिढ्या घराणेशाही चालवणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांनी सोशल जस्टिस म्हणजे काय एकदा आमच्या आमने सामने बसावं. ओबीसीचं आरक्षण, ओबीसीतला बलुतेदार, आलुतेदार, भटके विमुक्त जाती जमाती, कुडमुड्या जोशी, पारधी, कडक लक्ष्मीवाला, कैकाडी हा माणूस, अहो विखे पाटील तुमच्या स्पर्धेमध्ये कसा टिकणार आहे? कारखानदाराचे नेते होण्याच्या भानगडीत पडू नका. नगर जिल्ह्यामधल्या, अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या पारनेर तालुक्यामध्ये किती मेंढपाळ बांधव राहतात, लाज वाटली पाहिजे ज्येष्ठ नेता म्हणून असं वक्तव्य करत असताना. अरे आम्ही आमदार खासदाराची पोरं निश्चित नाही, पण गावगाड्यातल्या संविधानाची आणि गावगाड्यातल्या शेवटच्या घटकाची भाषा आम्ही तुमच्यासमोर मांडतोय. त्यामुळं जबाबदारीनं बोला. आम्हाला अंडर एस्टिमेट करायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. काय कळतो तुम्हाला सोशल जस्टिस? काय सांगितलंय तुम्हाला? असा GR करण्याचा अधिकार दिला कोणी?
ओबीसीचं आरक्षण संपवणारा हा GR आहे. जी ही समिती नेमलेली होती ही बायस समिती होती. या समितीमध्ये आरक्षण पॉलिसी समजणारा एकही तज्ज्ञ मंत्री नव्हता, यामध्ये ओबीसीचा मंत्री नव्हता. त्यामुळे विखे पाटलांनी आम्हाला जास्त शहाणपण शिकवू नये.
जे जरांगे म्हटले की मराठा समाज आता संपूर्णपणे ओबीसी मध्ये गेलाय, आता त्याला काही शंका.
सगळा ओबीसीत गेला, आता काही लढाई राहिली नाही.
हे बघा, गावातील, कुळातील आणि नातेसंबंधातील या शब्दाची व्याख्या कुठेही या GR मध्ये दिलेली नाही. त्यामुळे या तीन शब्दांची व्याप्ती एवढी मोठी होती की ती महाराष्ट्राच्या भौगोलिक प्रदेशामधल्या सगळ्या लोकांना लागू होते. आणि हे फक्त ओबीसीच्या बाबतीत नव्हे तर हे SC STच्या बाबतीमध्ये सुद्धा याला थ्रेड्स पोचलेले आहेत. माझी महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी भटके विमुक्त बांधवांना माझी विनंती आहे, येऊ घातलेल्या 4 दिवसानंतर आपल्याला माळेगावच्या खंडोबाला नारळ फोडून ओबीसीची संघर्ष यात्रा, ओबीसीची आरक्षण बचाव यात्रा, एक न्यायालयीन लढाई चालू होईल आणि दुसरी मराठवाड्यामधून ओबीसीची संघर्ष यात्रा, आरक्षण बचाव यात्रा या महाराष्ट्रामध्ये निघेल. आता गावगाड्यातल्या बलुत्यांनी आलुत्यांनी आता या आरक्षण बचाव यात्रेमध्ये सामील व्हावं, नाहीतर.
Your enduring faith over the years enables us to create secure futures. Celebrating 69 years of meaningful service to the nation. While celebrating our anniversary, we thank you for placing your trust.